नमस्कार. आज या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये एक सोन्याचा दिवस म्हटलं तरी काही वावं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं आज देशाचा 19वा स्वातंत्र्य दिन आणि आज माझ्या आईचा पण वाढदिवस आहे 80वा. आणि खऱ्या अर्थानं देशाच्या 19व्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी ज्यांनी खऱ्या अर्थानं त्या सिंदूर ऑपरेशनमध्ये काम केलं, आपल्या देशासाठी त्या ठिकाणी लढले, ते पंकजी नाईक साहेब या ठिकाणी, हवालदार पंकज नाईक यांचं या ठिकाणी आज आपल्या बकोरी देवराई वनराई माध्यमातून त्यांचं स्वागत करतो. त्यांच्या हातानं आपण या ठिकाणी उमराचं झाड लावलं आहे आणि त्यांचे पाय या वनरायला लागले आहेत. खऱ्या अर्थानं आज 15 ऑगस्टचा दिवस असल्यामुळं आणि आपल्याला आज स्वातंत्र्य मिळालं होतं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या कामामध्ये ज्यांचा सहभाग असतो ते या ठिकाणी आपण पाहतो मेजर असतील, हे सगळे जवान असतील ज्यांनी एकेकाळी स्वातंत्र्यासाठी लढा दिलेला आहे, त्यांचं सगळ्यांचं या ठिकाणी मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि त्यांनी या ठिकाणी आले, झाडं लावली आणि एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी करतो. आपल्या इथून पुढच्या काळामध्ये या देवराई परिसरामध्ये 1 कोटी झाडं लावायची आहेत. 100 कोटी लिटर वाहून जाणारं पाणी जमिनी जिरवायचं आहे. आपण पाहतोय ऋतुमानामध्ये बदल होतोय, पाऊस वेळेवर पडत नाही, जंगल संपत्ती नष्ट होत चालली. ही कुणीतरी काम केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं आपण ही कामं करून खऱ्या अर्थानं 15 ऑगस्टचा दिवस साजरा करूया अशा प्रकारची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या सर्व देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांचं मी या देवराईच्या माध्यमातून स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.